आजची सुरुवात चहाने. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर हे बघा चहा ठेवले मी इथं आणि हे बघा भाजीची तयारी, शापुची भाजी करणार आहे. त्यासाठी बघा कांदा, मिरची आणि थोडंसं लसूण. आणि हे बघा शापुची भाजी मस्तपैकी मी बारीक बारीक कापले आणि धुतल्यान प्लस एक पाण्यात धुतल्यान प्लस दुसऱ्या पाण्यात ठेवलेलं आहे. आणि इथं बघा पीठ मळून ठेवलेलं आहे. तर करायचं आहे चपाती आपल्याला. तर हे बघा चहा उकळले. तर पहिलं काय करते, चहा पिते. तर या तुम्ही पण चहा प्यायला. बघा बारीक मोठा <laughs> बारीक मोठा गॅस करते मी मगासपासून. मला कसं चहा उकळायला खूप आवडतं, म्हणजे जास्त उकळते मी. आणि रोज चहात मी ना आलं टाकत असते, पण लवंग, हिरवी विलायची, अजून काळी मिरी आणि दालचिनी टाकत असते बरं का. आणि त्यामुळे चहाचं टेस्टी म्हणजे खूप छान चहा होतं. आणि सर्दी खोकला किंवा आपलं नाही का थकवा वगैरे आले असेल ना तर सगळं जातं. त्यामुळं ना तुम्ही पण रोज चहा ते टाकल्याशिवाय चहा करत नका जाऊ. ओके, चला तर मी चहा पिते. तर हे बघा शापुची भाजी मी करायला घेतले आणि इथं मूग डाळ भिजू घातले आणि पाणी काढले, स्वच्छ धुवून घेतले आता मी. तर आता तुम्हाला तर माहिती आहे, एका हातात मोबाईल पकडते, त्यामुळं मला स्वतःला तर मी दाखवत नाही, पण जाऊ दे, रेसिपी दाखवते. माझा आवाज तर असतोच, तुम्हाला तर माहिती आहे. तर हे बघा टाकते आता डायरेक्ट, मस्तपैकी हलवून घेते. कांदा थोडंसं गुलाबी कलर येऊस्तोवर. आणि भाजींची रेसिपी म्हटलं तर माझी दरवेळेस आहे ना नेहमी नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने मी बनवत असते. आणि दुसऱ्या वेळेस मी शापूची भाजी बनवल ना त्यावेळेस आहे ना मी फक्त मिठाची बनवणार आहे, ती पण पद्धत तुम्हाला दाखवणार आहे आता. तर चला तर कांदा लाल परतून घेते मस्तपैकी लाल होतो. हे बघा कांदा मस्त थोडंसं गुलाबी कलर आले आता. आता मी टाकते हे मुगाची डाळ. हे पण परतून घेते ह्याच्यातच. त्याच्यात टाकते शापूची भाजी. तर सगळे भाजी टाकून घेते. तर हे बघा सगळं भाजी वगैरे टाकले आणि मीठ आपल्या चवीपुरतं टाकायचं.
आणि तुम्हाला मी म्हणलं प्रत्येक वेळेस मी वेगवेगळी पद्धतीने भाजी वगैरे करते का, तर हे बघा पोट म्हणजे आपली एखादी नाही का टू व्हीलर गाडीसारखी आहे, ती पेट्रोल मागत असते म्हणजे नाही का, पण जीभ ही चव मागत असते. आणि पोटाचं काय आहे, काही दिलं तरी ते पोट भरलं की डोकं शांत राहतं, पण जिभेला चव लागतं ना, त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने बनवायचं आपण भाजी. तर एका हातात मोबाईल पकडल्यामुळं मला नीट भाजी परतून घेता येत नाही. तर चला तर भाजी परतून घेते मी पहिल्यांदा. तर हे बघा मस्त परतून घेतले. तर गॅस बारीक करते आणि हे ताट झाकते एक 5 मिनटं. तर हे बघा आपली भाजी ऑलमोस्ट होतच आली आहे. गॅस बारीक होतात, मोठं करते, पाणी म्हणजे आटलेच. हे बघा झाली आपली भाजी शापूची. कशी वाटली सांगा मला कमेंटमध्ये. मग दुसऱ्या वेळेस तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने भाजी करून दाखवते. चपाती करायचे तवा ठेवलेला आहे आणि हे बघा मस्त लाटणं घेतले. आणि हे बघा मी काय घेतले आज चपाती ठेवायसाठी, म्हणजे गरम गरम चपाती असते ना, म्हणजे हवा जातं ना. तर हे माझं पुरण वाटायचं भांडे, तर ह्याचा एक कान आहे आणि एक कान तुटलं, तर दुसरं आणले म्हणा, ते माझ्या मम्मीने आणून दिलं. मम्मीला माहिती पडलं हे कान तुटले म्हणून एका ह्याचा नाही का. मग पुरण कसं वाटणार, बरोबर ते भांड्यात दोन्हीकडं हे दोन्ही कान असं नाही का चिकटून ठेवलं की भांड्यात बरोबर बसतं ना, मग पुरण व्यवस्थित वाटलं जातं. तरी मी म्हटलं राहू दे, आपण कुठं नेहमी नेहमी पुरणपोळ्या करतो नाही का, राहू दे. तर नाही नाही म्हटली मम्मी, तर मला दुसरं आणून ठेवलं म्हणजे दिलेलं आहे, मी ठेवलं त्या आतमध्ये. तर बघा म्हणजे मम्मीचं कसं असतं ना, लेकीच्या घरात काय आहे काय नाही, जीव किती बघा ना आईचं, शेवटी आई ती आईच असते. आता बघा कोण आणून देणार, कोण काय बघणार, कसं आहे ना, टेन्शन आहे बघा. आणि आईची आठवण तरी क्षणोक्षणी येते ना. आता कसं झालं माहिती आहे का, जवळजवळ होती तेव्हा येत नव्हती आठवण, आणि आता सारखी आठवण येते. तर काय आता इलाज नाही, तर कसं तरी करायचं आता काय. चला तर आपण चपात्या लाटून घेऊ आता. हे बघा चपाती करायला लागले मी आता. मागाशी बोलता बोलता थोडंसं छोटं घेतलं होतं पीठ मी, तर त्याची एक बारकी चपाती बनवली मी. हे बघा, पण तसं आपल्याला मोठ्या चपात्या लागतात, तर दीदीसाठी तरी मला बारकीच चपाती बनवावं लागते. आणि सहसा घरात सगळ्या मोठ्याच चपाती बनवते, पण दीदीला खूप आवडतात बारक्या चपात्या, त्यासाठी तिच्यासाठी बारकी बनवते मी. हे बघा कशी वाटली चपाती, मस्त आहे ना. झाली आपली पहिली चपाती. हवा चालले, चला हे बघा गरम आहे.
माझ्यासाठी छोटी कर चपाती.
हो, करणार आहे ना. हे बघा, हातानेच तेल लावते मी, मला हातानेच आवडतं. ते ब्रश आणले खरं, पण नाही वापरत मी.
नवीन नवीन वापरलं, मी नंतर नाही वापरत.
आता शापूची भाजी आणि चपाती घेतले, तर या जेवण करायला. पहिलं घास तुम्हाला चारते मी. ठीक आहे, जास्त शापूची भाजी खावा. चला तर मग बाय बाय.